अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. आज देव तुला सांगू इच्छित आहे, पुढील दोन मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे, कारण पुढील दोन मिनिटात देवाकडून तुला संरक्षण कवच मिळणार आहे. म्हणून हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐक. देव म्हणत आहे की आज रात्री तुझ्या आयुष्यात चमत्कार घडतील, जर तुम्ही हा माझा संदेश नीट ऐकलात तर. जर तुम्ही हे वगळले तर तुम्ही देवाच्या आशीर्वादापासून वंचित राहाल. आज देव तुम्हाला म्हणतोय, तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी मी केलेली पुढची गोष्ट मोठी चमत्कारिक आणि मनाला आनंद देणारी असेल. यासाठी तुम्ही सज्ज व्हा, कारण सर्वोत्तम येणे अजून बाकी आहे. जर तुमचा विश्वास असेल तर होय, माझा पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. बाळा, माझ्यावर विश्वास ठेवा, प्रक्रियेवर विश्वास ठेवा, सर्व काही सुरळीत होणार आहे. तुमच्या वेदना संपतील, अश्रूसुद्धा थांबतील, नवीन दरवाजे उघडतील. चमत्कार आणि आशीर्वादाचा हंगाम तुमच्यासाठी क्षितिजावर आहे. मी तुमच्याकडे लोक, संसाधने आणि वित्त पाठवणार आहे, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुमची परिस्थिती आता बदलणार आहे. माझे देवदूत तुमच्या आयुष्यात आता येत आहे. देवाची इच्छा आहे की आपण हे जाणून घ्यावे की कोणतीही गोष्ट अपघाताने होत नाही. तुम्ही ज्याला अपघात समजता ते फक्त देवासोबतचे तुमचे संभाषण, जे तुम्हाला अजून समजू शकलेले नाही. पण मनावर घ्या, सर्व काही देवाच्या बुद्धीने घडते आणि प्रत्येक संभाषणाचा तुमच्यासाठी खोल अर्थ आहे. आपण जे स्वप्न पाहिले ते सर्व घडणार आहे. अचानक चमत्कार, अचानक वाढ, अचानक यश हे आपल्या आयुष्यात घडणार आहे, कारण ही आपली वेळ आहे. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव आज तुम्हाला म्हणत आहे, तुमचे जीवन भयंकर नाही. त्या दुःखाच्या गर्तेतून उठा. मी तुम्हाला विजय देण्याचे वचन देतो. सैतानाला तुम्हाला खाली आणू देऊ नका. उठा आणि लढत राहा. मी तुमच्यावर खूप प्रेम करतो बाळा. माझ्या हातात तुझे जीवन आहे. मी तुझ्यासाठी सर्व काही सांभाळत आहे. मी तुझ्यासाठी दररोज सोडत असलेल्या छोट्याशा खजिनाकडे तू लक्ष दे.
तुला ते सापडेल त्याबद्दल माझे आभार मान. माझ्यावर लक्ष केंद्रित कर आणि त्याऐवजी मी तुला काय दिले आहे. दिवसभर तुम्हाला काळजी करणारी कामे मी आधीच ठरवली आहे, म्हणून माझ्यामध्ये विश्रांती घ्या आणि माझी उपस्थिती तुम्ही शोधा. शनिवारी आज तुम्हाला देव तुमच्या आयुष्यात एवढं मोठं काहीतरी करणार आहे की तो तुमच्या शत्रूंना धक्का देईल, तुमच्या जगाला हादरवेल. आशा सोडू नका, हार मानू नका. विश्वास असल्यास माझा देव माझे स्वामी असे टाईप करा, भाग्योदय होईल. मला माहीत आहे की तुम्ही भारावून गेले आहात, पण या संध्याकाळी जाणून घ्या, मी तुमच्या पाठीशी आहे. मी नेहमी तुझ्या कोपऱ्यात असतो याची आठवण करून देण्यासाठी मी तुला आशीर्वाद पाठवत आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. बाळा, कोणतीही गोष्ट करताना तू विचार कर, त्याचे परिणाम काय होणार हे तू लक्षात ठेव. तुमचे पुनरागमन तुम्ही नुकत्याच केलेल्या नरकापेक्षा मोठे असेल. मी अगोदर पाठवलेल्या संधीला तुम्ही नकार दिले होते, पण आता नकार देऊ नका. तुमची परिस्थिती बदलेपर्यंत देवाला प्रार्थना करा. चमत्कार दररोज घडते, म्हणून कधीही विश्वास ठेवणे सोडू नका. मी तुमच्या आयुष्यात खूप लवकर बदल करू शकतो बाळा, फक्त माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. आज रात्री शांतपणे झोप, कारण सर्व काही देवाच्या नियंत्रणात आहे. देवाने तुम्हाला काहीतरी संघर्ष करताना पाहिले आहे. देव म्हणत आहे, बाळा, तो संघर्ष आता संपला आहे. एक आशीर्वाद तुमच्या मार्गावर येत आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करा. तुमची परीक्षा होत आहे बाळा. आज रात्री देव तुमच्या बाजूने दोन मोठ्या गोष्टी निश्चित करणार आहे. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर सर्व काही सोडून द्या आणि पुढे चला. मी तुझ्या आयुष्यात दुसरा दिवस जोडला नाही कारण त्याला त्याची गरज नाही. मी ते जोडले कारण तिथल्या कोणाला तरी तुमची गरज आहे. म्हणून जे होत आहे त्याबद्दल खंत वाटून घेऊ नकोस आणि देवावरचा विश्वास तू गमावू नकोस. देव नेहमी तुझ्या बाजूने आहे. तुझ्या आयुष्यात पुनरागमन तू नुकत्याच पार पाडलेल्या नरकापेक्षा अधिक पटीने चांगले असेल.
तुमचे भविष्य तुमच्या भूतकाळापेक्षा मोठे आहे. मी जे तयार करत आहे त्याची घाई करू नकोस. त्याची किंमत असेल तर थोडीशी वाट पहा, प्रतीक्षा कर. तुम्हाला योग्य वेळी त्याची किंमत नक्कीच मिळेल. जी लोक आज तुमची किंमत करत नाही तेही योग्य वेळी नक्कीच तुमची किंमत करतील. थोडासा विश्वास ठेव. परिस्थिती अजूनही बदलणार आहे बाळा. तुम्ही विश्वास ठेवला आहे आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुमच्या विश्वासामुळे मी तुम्हाला कृपा, आशीर्वाद आणि तुमची प्रगती वाढवणार आहे. चांगले दिवस तुमच्या मार्गावर आहेत बाळा, कारण तुम्ही माझे प्रिय भक्त आहात आणि माझे आशीर्वाद आता तुम्हाला भरभरून मिळणार आहे. होय बाळा, तुला वाटत असलेली सर्व भीती आता तू सोडून दे. माझ्यावर विश्वास ठेव आणि माझे आशीर्वाद तू स्वीकार कर. देवाला माहीत आहे की खूप दिवसापासून तुम्ही एका विषयामध्ये गुंतून आहात, एका चिंतेमध्ये गुंतून आहात. त्यातून बाहेर पडणे तुम्हाला फार कठीण जात आहे. आज देव तुम्हाला त्या चिंतेतून बाहेर पडण्यासाठी तयार करत आहे. तुम्ही हळूहळू तयार होत आहात. तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तुमचे मनासारखे आता घडणार आहे. देवावरती विश्वास असल्यास हा देवाचा संदेश लाईक करा आणि माझा देव महान आहे असे टाईप करा. देवाचा संदेश, देवाचा आशीर्वाद, देवाची कृपा प्राप्त करण्यासाठी हा संदेश तुम्ही पाच जणांना शेअर करा आणि भाग्यवंत ठरा. कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हरलेलं मन हे जागृत होतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.